प्रश्न पहिला, भारताचे पहिले रा उपराष्ट्रपती कोण होते? तर मित्रांनो, पर्याय असे आहेत की पर्याय नंबर एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय नंबर दोन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पर्याय नंबर तीन जवाहरलाल नेहरू, पर्याय नंबर चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर मित्रांनो, याचे पर्याय असे आहेत की पर्याय नंबर एक पुणे, पर्याय नंबर दोन नाशिक, पर्याय नंबर तीन अहमदनगर, पर्याय नंबर चार सातारा. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन अहमद अहमदनगर. प्रश्न तिसरा, आर बी आयची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो, याचे पर्याय पर्याय नंबर एक एकोणीसशे तीस, पर्याय नंबर दोन एकोणीसशे बत्तीस, पर्याय नंबर तीन एकोणीसशे पस्तीस, पर्याय नंबर चार एकोणीसशे चाळीस. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन एकोणीसशे पस्तीस. प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? पर्याय नंबर एक मगर, पर्याय नंबर दोन कासव, पर्याय नंबर तीन गंगा डॉल्फिन, पर्याय नंबर चार व्हेल. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन गंगा डॉल्फिन. क्रमांक सहावा, संविधान सभे सभेचे तात्पुरते अध्यक्ष कोण होते? पर्याय नंबर एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय नंबर दोन जवाहरलाल नेहरू, पर्याय नंबर तीन डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, पर्याय नंबर चार सरदार पटेल. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. प्रश्न क्रमांक सातवा, भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? पर्याय नंबर एक भास्कर, पर्याय नंबर दोन आर्यभट्ट, पर्याय नंबर चार रोहिणी, पर्याय नंबर चार इन्सट. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोण कोणते आहे? पर्याय नंबर एक पुणे विद्यापीठ, पर्याय नंबर दोन नागपूर विद्यापीठ, पर्याय नंबर चार मुंबई विद्यापीठ, पर्याय नंबर चार औरंगाबाद विद्यापीठ. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन मुंबई विद्यापीठ. प्रश्न क्रमांक नववा, संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कुठे आहे? पर्याय नंबर एक जिनिव्हा, पर्याय नंबर दोन पॅरिस, पर्याय नंबर तीन न्यूयॉर्क, पर्याय नंबर चार लंडन. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक दहावा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय नंबर एक ब्रह्मपुत्रा, पर्याय नंबर दोन गंगा, पर्याय नंबर तीन गोदावरी, पर्याय नंबर चार नर्मदा. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन गंगा.